केंद्र सरकारने मागील वर्षी आधी केलेले कांद्यावरचं 40% निर्यात शुल्क, त्यापाठोपाठ कांद्याचे निर्यातीवरचं मूल्य, कांद्याची थेट निर्यात बंदी या अशा विविध निर्बंधामुळं कांद्याची एकूण भारतातून परदेशात जी निर्यात होत आहे त्या निर्यातीपैकी 20% निर्यातीत घट झालेली आहे. याचा थेट फटका महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना बसलेला आहे. कांद्याच्या या निर्बंधामुळं सततचे दर घसरण व त्यातून शेतकऱ्यांचं मोठं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आजही कांद्याच्या एकूण निर्यातीमध्ये कांद्यावर असलेल्या 20% निर्यात शुल्काचा फार मोठा अडथळा आहे. केंद्र सरकारने हे निर्यात शुल्क तत्काळ शून्य करण्याची गरज आहे. आता येणाऱ्या काळामध्ये कांद्याची दिवसेंदिवस आवक वाढणार आहे आणि हे वाढलेल्या आवकेला देशांतर्गत बाजार मिळणार नाही, ही स्थिती निर्माण होण्याची परिस्थिती आता उद्भवत आहे. असं असताना केंद्र सरकारने कांद्यावरील ही जे 20% निर्यात शुल्क आहे हे तत्काळ शून्य करावं आणि या मागील काळामध्ये कांदा निर्यात बंदी किंवा कांद्याच्या निर्यातीवरील निर्बंध यामधून शेतकऱ्यांचं जे कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं आहे त्याची भरपाई म्हणून केंद्र सरकारने निर्यात शुल्कातून जी काही रक्कम वसूल केली आहे ती रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्यात यावी आणि आता कांद्याचं निर्यात शुल्क हे शून्य करावं अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे.